Ujwala' s kitchenमध्ये स्वागत तुमचं. आता मी ना हे आज चिकन बनवते. ते अर्धा किलो चिकन आहे, काळ्या मसाल्यात बनवते आणि त्याच्यासाठी मी मसाला करून ठेवला आहे. बघा मसाला मी दाखवला होता, मसाला काळा मसाला. हां, काळ्या मसाल्यात चिकन बनवते आता. हा काळा मसाला आता मी ना आता एक चमचा तेल घालते हे कुकरमध्ये. कढीपत्ता घातला आता. हा मसाला आहे ना, काळा मसाला आहे हा पूर्ण. मी टमॅटो, पाव चमचा हळद, हिंग हिंग घालते. हां, अद्रक लसूण पेस्ट आहे 1.5 चमचा घातला, 1 चमचा मिरची पावडर, धना जिरे पावडर, मसाला थोडा. आता हे चिकन मी आता सोडते कुकरमध्ये. मीठ घालते, पाव चमचा मीठ. आता याला कोथिंबीर घालते मी आता. आता याला उकळी आली ना, थोडीशी कोथिंबीर घातली वरतून. आता कुकरला झाकण लावलं, झाकण लावलं. आता कुकरला झाकण लावलं. आता 5 शिट्ट्या होऊ दे. आता 5 शिट्ट्या झाल्या का? आता झाल्या 5 शिट्ट्या. आता मी ना कुकर गॅस बंद करते. आता मी गॅस बंद करते. आता कुकरची शिट्टी गेली. आता ना मी कुकर उघडते आता. नाही, किती छान छान कलर आला बघा त्याला.
हां, आता माझं झालं, मी प्लेटिंग केली. मी प्लेट भात, पोळी आणि चिकन, काळ्या मसाल्याचं चिकन बनवलं आज. आणि लिंबू, कांदा, मिरची हे तर लागतंच ना, म्हणून माझ्यासारखं करून बघा आणि हे खूप छान लागतं. चमचमीत झणझणीत झालं एकदम. हे जास्त मसाला नाही टाकला, गरम मसाला, पण खूप छान झणझणीत झालं. ते इतका वास येत राहिला घरामध्ये, असं दरवळला एकदम वास. हां, माझ्यासारखं चिकन करून बघा. मी मसाला मागे दाखवला होता, काळा मसाला कसा बनवायचा तो पूर्ण रेसिपी दाखवली होती. आता मी काळा मसाल्याची रेसिपी नाही दाखवली, डायरेक्ट दाखवलं. मला घाई झाली म्हणून मी मसाला मागच्या ह्याच्यामध्ये मी दाखवला होता. हां, तर आता हे बघा, माझ्यासारखं चिकन करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात ते सांगा. हां, कोणत्या राज्यातून बघतात, कोणत्या महाराष्ट्रातून बघतात, शहरातून बघतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडली असेल तर मला लाईक करा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.